आज काही केंद्रावर मतदार यादीमध्ये घोळ झाल्याचा तक्रारी पुढे आल्या आहेत. पत्नीचे 2 मतदान क्रमांक आले तर पतीचे मतदार यादीतून नाव वगळले गेले. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात मतदार यादीमध्ये घोळ झाल्याच्या तक्रारी पुढे येत आहेत. बीएलओने दिलेल्या स्लिपमध्ये मतदाराच्या पत्नीचे 2 मतदान क्रमांक आलेले असून पतीचे मात्र नाव मतदार यादीतून वगळल्या गेल्याचा प्रकार पुढे आलाय. दुर्योधन बर्डे असे या मतदाराचे नाव असून यवतमाळच्या लोहारा येथील मतदान केंद्रावर मतदार यादीत हा घोळ झाल्याची तक्रार त्यांनी केली आहे. त्यामुळे मतदानापासून वंचित राहावे लागत असल्याची खंत त्यांनी बोलून दाखविली.
करताना काय अडचणी आपल्याला येतात सांगा.
मला अडचणी येत आहे. मी नेहमी मतदान करतो आणि यावेळेस माझं नाव नाही आहे. माझ्या पत्नीचं डबल नाव टाकण्यात आलं. NIP वेगवेगळं आहे. माझ्या पत्नीचं डबल नाव टाकण्यात आलं आणि त्यामुळं मी इकडं तिकडं पुन्हा फिरत आहो, सगळ्यांना विचारत आहो, पण कोणी काही सांगत नाही आहे. सगळी तहसीलवाल्यांची गलती आहे.
आहे का?
नाही, ह्या घोळच झालेला आहे. कारण माझं नाव इथून वगळण्यात आलं आणि पत्नीचं नाव डबल टाकण्यात आलं आणि मी मतदानापासून वंचित राहत आहो. सकाळपासून मी इकडं तिकडं फिरत आहो, पण काही याच्यात ऑप्शन नाही भेटलेला आहे.
काय नाव आपलं?
दुर्योधन बर्डे.